नमस्कार शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. व्ही एन आरचा प्लॉट आहे, एक वर्षाचा प्लॉट आहे, Multy Layer म्हणजे लेअर नंबर एक, बरोबर. झाड इथून बनत आले, इथून इथपर्यंत झाड बनलं, इथून फांदी, इथे ही लेअर, फर्स्ट लेअर, इथून परत इथपर्यंत वरती शेंडा मारल्यानंतर परत इथे एक लेअर, सेकंड लेअर, इथून इथपर्यंत थर्ड लेअर. म्हणजे लेअर फार्मिंग कशी आहे ही आता आपल्याला तुम्हाला दाखवायचं आहे, बरोबर. हे बघा, ह्या ह्या पद्धतीने व्ही एन आरचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. जर तुम्ही बघितलं तर, आणि जर ह्या बघितलं अगोदरचा प्लॉट आहे, सर या बरं इकडे तुम्ही, अगोदरचा प्लॉट जर बघितलं तर नॉर्मल जी लेअर केलेली नाही आहे ते झाड पूर्ण जवळपास इकडे जवळपास चार पाच फूट जातं, इकडे चार पाच फूट जातं, नॉर्मल झाड कोणतंही पेरूचं असेल किंवा काय. पण हे जर तुम्ही बघितलं तर एका रेषेमध्ये फक्त एका ह्याच्यात एका सरळ भिंतीसारखा हा प्लॉट आहे, बरोबर, पूर्ण भिंतीसारखं. बघा, जशी मल्टी आपण जशी बिल्डिंग म्हणतो ना, दोन माळ्याची बिल्डिंग, तीन माळ्याची बिल्डिंग, तसं हे लेअर आहे. आणि हे आपलं तिडके भाऊंनी बनवलेला हा सुंदर असा प्लॉट आहे. हा डेमो प्लॉट आत्तापर्यंत आपण जसं बघतोय पेरूची जी शेती आहे याला अशा लेअरमध्ये कोणी आत्तापर्यंत बनवलेलं नाही आहे, बरोबर. आणि त्यातल्या त्यात हे व्ही एन आर ही व्हरायटी आहे आणि हे पहिल्याच वर्षाचा प्लॉट आहे. हे त्यांनी बनवलेले सगळे जे प्लॉट आहे याच्यासोबत गुटले सर त्यांचं मार्गदर्शन आणि सगळ्यात महत्त्वाचं हे लेअर ही कशा पद्धतीने एक भिंतीसारखं बनवलेलं पेरूचं झाड आहे आणि त्याचं बघा हे सगळं फ्रुटिंग वगैरे कशा पद्धतीने, हे खरं तुम्हाला सगळ्यांना मला दाखवायचं होतं. म्हणजे अशा पद्धतीने हा सगळा प्लॉट त्यांनी प्रॉपर पद्धतीने तयार केलेला आहे, बरोबर. म्हणजे शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने शेती करत असतात त्याचं हे उत्तम उदाहरण.